नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन या पुस्तकामधील घटक आपत्ती व्यवस्थापन, उपघटक आपत्ती व आपत्तीचे प्रकार याविषयी माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपत्ती व्यवस्थापनाविषयी माहिती पाहत असताना थोडे आठवा. एक, आपत्ती म्हणजे काय? दोन, तुमच्या परिसरात घडलेल्या कोणत्या आपत्ती तुम्ही अनुभवल्या आहेत? तीन, त्या आपत्तीचे स्थानिक व सभोवतालच्या परिस्थितीवर काय परिणाम झाले आहेत? प्रश्न पहिला एक, आपत्ती म्हणजे काय? उत्तर, ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हानी होऊ शकते अशा अकस्मात आलेल्या घटना म्हणजे आपत्ती होय. ही आपत्ती नैसर्गिक कारणाने येऊ शकते किंवा मानवनिर्मित कारणाने देखील येऊ शकते किंवा असते.
प्रश्न दुसरा, तुमच्या परिसरात घडलेल्या कोणत्या आपत्ती तुम्ही अनुभवलेल्या आहेत?
प्रश्न दुसरा, तुमच्या परिसरात घडलेल्या कोणत्या आपत्ती तुम्ही अनुभवल्या आहेत? उत्तर, सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये पुण्यात झालेली अतिवृष्टी ही आपत्ती अलीकडच्या काळात अनुभवली आहे.
सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये पुण्यात झालेली अतिवृष्टी ही आपत्ती अलीकडच्या काळात अनुभवली आहे. तसेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी
तसेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर झालेला अतिरेकी हल्ला या घटनेबद्दल ऐकलेले आहे.
ताज हॉटेलवरती झालेला अतिरेकी हल्ला.
तीन, त्या आपत्तीचे स्थानिक व सभोवतालच्या परिस्थितीवर काय परिणाम झालेले आहेत? उत्तर, सर्व सखल भागात पाणी साचल्यामुळे सर्व प्रकारच्या वाहतुकीची साधने त्या दिवशी बंद पडली. रस्त्यात मोठाले वृक्ष उन्मळून पडल्याने अपघातही झाले. रस्त्यात खूप पाणी साचून पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली. शाळा कॉलेजे बंद पडली. ऑफिसात गेलेले लोक तिथेच अडकून पडले. अतिरेकी हल्ल्यात शेकडो निरपराधी नागरिक मारले गेले. ताजसारख्या हॉटेलचे अतोनात नुकसान झाले. आपत्ती डिझास्टर व्याख्या. पर्यावरणात अनेक वेळा काही भयंकर धोकादायक घटना घडतात, त्यांना आपत्ती म्हणतात. उदाहरणार्थ नद्यांना येणारे पूर, ओला व कोरडा दुष्काळ, वादळे, भूकंप, ज्वालामुखी या काही प्रमुख नैसर्गिक आपत्ती होत. मानवावर अचानक ओढवलेली संकटे होत. या घटनांमुळे पर्यावरणात आकस्मिक परिवर्तन घडून येते. तसेच अशा विध्वंसक घटनांपासून पर्यावरणाला हानी पोहोचते.
पर्यावरणातील साधनसंपत्तीचा आपल्या विकासासाठी उपयोग करताना देखील पर्यावरणाला हानी पोचते. त्यातून अचानक व मानवाच्या नकळत काही आपत्ती ओढवतात, त्यांना मानवनिर्मित आपत्ती म्हणता येईल. संयुक्त राष्ट्रसंघाने आपत्ती म्हणजे अशी घटना की ज्यामुळे अगदी आकस्मिकपणे प्रचंड जीवितहानी व अन्य प्रकारची हानी संभवते, अशी आपत्तीची व्याख्या केलेली आहे. यातील आकस्मिकपणे व प्रचंड हे शब्द महत्त्वाचे आहेत. आपत्ती ही आकस्मिकपणे ओढवते, त्यामुळे तिचा आधी अंदाज येऊ शकत नाही, म्हणून सावधगिरी बाळगायला किंवा बाळगता येत नाही. ज्या ठिकाणी आपत्ती येते त्या परिसरातल्या मालमत्तेचे प्रचंड नुकसान होते. वित्त व प्राणहानी सारख्या घटनेचे समाजावर दीर्घकालीन परिणाम होतात. हे परिणाम आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कायदा आणि प्रशासन अशा सर्वच क्षेत्रात होतात. आपत्ती ज्या ठिकाणी ओढवलेली आहे त्या भागातील जनजीवन विस्कळीत होते. आपदग्रस्तांची जैविक, आर्थिक तसेच अन्य प्रकारची हानी होते. सामान्यपणे आपत्तीचे दोन प्रकार पडतात. एक नैसर्गिक आपत्ती आणि दोन मानवनिर्मित आपत्ती. नैसर्गिक आपत्ती: पूर, ओला व कोरडा दुष्काळ, वादळे, ज्वालामुखी, भूकंप. अचानक आलेल्या संकटामुळे पर्यावरणात आकस्मिक परिवर्तन होते आणि पर्यावरणाला हानी पोचते. मानवनिर्मित आपत्ती: पर्यावरणातील साधनसंपत्तीचा आपल्या विकासासाठी उपयोग करताना देखील पर्यावरणाला जी हानी पोचते त्यातूनच मानवनिर्मित आपत्ती ओढवतात. आता आपण आपत्तीचे प्रकार जाणून घेऊया. आपत्तीचे नैसर्गिक प्रकार भूभौतिक म्हणजे जिओ फिजिकल आणि जैविक बायोलॉजिकल हे नैसर्गिक आपत्तीचा प्रकार आहेत. तर मानवनिर्मित मॅनमेड डिझास्टर. प्रथम आपण भूभौतिक म्हणजे जिओफिजिकल हे आपत्तीचा प्रकार पाहूया. यामध्ये भूशास्त्रीय व भूगर्भीय, उदाहरणार्थ भूकंप, ज्वालामुखी, सुनामी, भूप्रपात, भूमिपात, भूप्रक्षोभ, प्रस्तरभंग विदारण, धूप, क्षारीकरण, जलप्रलय. तर हवामानशास्त्रीय, वातावरणीय, खगोलशास्त्रीय आपत्तीमध्ये उदाहरणार्थ उष्ण व शीत लाटा, हिमवादळे, बर्फवृष्टी, चक्रीय वादळे, गारा, अवर्षण, दुष्काळ, महापूर, उल्कापात, सूर्यावरील डाग व संख्येतील बदल इत्यादी. जैविक आपत्तीमध्ये वनस्पतीजन्य आपत्ती, उदाहरणार्थ जंगल वणवा, बुरशीजन्य रोग प्रसारण, तण फैलाव, जलपर्णी, गाजर गवत, तृणगवत. तर प्राणीजन्य आपत्ती, उदाहरणार्थ संसर्गजन्य विषाणू, जीवाणू, पटकी, हिवताप, कावीळ, प्लेग रोगजंतू, कीटक, विषारी प्राण्याचा दंश, टोळधाड, हिंस्र पशूंचा हल्ला इत्यादी. आता आपण मानवनिर्मित आपत्तीचा पाहूया. अनाकलनीय, उदाहरणार्थ विषारी वायुगळती, अणुचाचण्या, अनियोजित किंवा अपघात. हेतुपुरस्सर मानवनिर्मित आपत्ती, उदाहरणार्थ युद्ध, आग, बॉम्बस्फोट, सक्तीचे स्थलांतर, दहशतवाद, बलात्कार आणि बाल कामगार इत्यादी. पुराचे विध्वंसक परिणाम कोणते? कोरडा दुष्काळ पडल्यास काय परिणाम होतात? भूकंपाचे विध्वंसक परिणाम कोणते? वणवा म्हणजे काय? त्याचा पर्यावरणावर काय परिणाम होतो? या प्रश्नाचे उत्तर पाहताना पहिल्या प्रश्नाचं उत्तर. एक. पुराचे विध्वंसक परिणाम कोणते? उत्तर. पुराच्या पाण्यामुळे झाडे कोसळतात, घरे जमीनदोस्त होतात, शेतात पाणी भरते, पाणी साचून राहते, जनावरे, गुरेढोरे मरतात. सर्व काही पाण्याखाली गेल्यामुळे कुजण्याची प्रक्रिया होऊन रोगराईच्या साथी पसरतात. दोन. कोरडा दुष्काळ पडल्यास काय परिणाम होतात? उत्तर. कोरडा दुष्काळ पडल्यास पाण्याची कमतरता निर्माण होते, पिके करपून जातात, तीव्र अन्नटंचाई होते आणि गुरेढोरे पाण्याअभावी मरतात. तीन. भूकंपाचे विध्वंसक परिणाम कोणते? उत्तर. भूकंपामुळे घरे कोसळतात, पूल जमीनदोस्त होतात, रस्ते उखडतात, दळणवळण संपुष्टात येते, वीज पुरवठा खंडित होतो, मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी होते. चौथा प्रश्न, वणवा म्हणजे काय? त्याचा पर्यावरणावर काय परिणाम होतो? उत्तर. वणवा म्हणजे जंगलातल्या सुक्या झाडांना, झुडपांना किंवा गवताला लागणारी भीषण आग. वणव्यामुळे तेथल्या झाडांची राख होते, बरेच प्राणी मरतात आणि जैवविविधतेची मोठ्या प्रमाणात हानी होते. धुराचे लोट येऊन हवा प्रदूषित होते.